नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या जवळजवळ 5 वाजलेत आणि बकासूर भोसलेवाडी फाटीवरती बकासूर आणि साम्राज्य घरचा साज मित्रांनो दाखल झाला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या उशिरा बकासूर का या फाटीत आला आहे? तर मित्रांनो, भोसलेवाडी फाटीवरती बकासूर आणि साम्राज्य घरचा साज यांचा आपला फेरा बघायला मिळणार आहे. आणि नक्की कोणत्या चॅनलवर? तर बैलगाडा कट्टा, बैलगाडा कट्टा या चॅनलवरती तुम्हाला बकासूर व साम्राज्याचा फेरा बघायला भेटेल. लवकर जाऊन बघा. मला वाटते 4:30 वाजता जवळजवळ लाईव्ह चालू झालं आहे, पण मला नोटिफिकेशन लेट आलं. परंतु मित्रांनो, आज बकासूर आणि साम्राज्याचा फेरा आपला नक्कीच बघायला मिळेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडा कट्टा या चॅनलवरती जाऊन हा फायनलचा, हा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा फेरा आणि साम्राज्याचा फेरा नक्की बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे अशाच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.